महाराष्ट्रात प्रामुख्याने मुंबईमध्ये मराठी माणसाची चाललेली वाताहत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना पाहवली नाही आणि त्या संघर्षातून उभा राहिला शिवसेना हा पक्ष. मराठी माणसासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी आणि मराठीसाठी उभा राहिलेला पक्ष भविष्यात महाराष्ट्रातील जनतेच्या गळ्यातील ताईत बनला. बाळासाहेब ठाकरे, त्यांचे विचार आणि त्यांनी घडवलेल्या नेत्यांमुळे हा पक्ष महाराष्ट्रातील घराघरात पोहोचला होता. दशकांवर दशके लोटली, बाळासाहेब ठाकरे थकले. त्यांनी उभारलेल्या त्या महामेरूची सूत्रे त्यांनी आपला पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हाती सोपवली. उद्धव ठाकरे यांनी देखील योग्य पद्धतीने वडिलांचा वारसा पुढे चालू ठेवला. अनेक संकटे समोर आली. सगळ्यात आधी संकट आलं ते म्हणजे महायुती तुटण्याचं. गेले अनेक वर्ष महाराष्ट्रात शिवसेना हा मोठा भाऊ आणि भाजप हा लहान भाऊ म्हणून काम करत होते. परंतु देशात मोदी लाट आली आणि लहान असलेला मोठा भाऊ झाला. त्याचप्रमाणे त्याच्या अपेक्षा देखील वाढल्या. महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आल्यावर शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार आणि भारतीय जनता पार्टीचा उपमुख्यमंत्री होणार हे महायुतीचे सूत्र ठरलं असतानाच छोटा भाऊ मोठा झाला म्हणून मोठ्या भावाच्या गादीवरच त्यांनी नजर ठेवली आणि यातून तुटली ती पंचवीस वर्षांची महायुती. आता महायुती तुटली, उद्धव ठाकरे संपले, त्यांचं काहीच होणार नाही, उद्धव ठाकरेंनी घरी बसा, अशा एक न अनेक चर्चा राजकीय छोटे मोठे नेते करू लागले. परंतु हा पठ्ठ्या शांत बसला नाही. आपल्या वडिलांना शेवटच्या क्षणी दिलेला शब्द त्यांनी पाळला आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत महाविकास आघाडी बनवत महाराष्ट्रामध्ये एक सक्षम असं नेतृत्व म्हणून ते समोर आले. परंतु या संघर्ष योद्ध्याची संघर्ष गाथा इथे काही संपली नाही. मुख्यमंत्री होताच संपूर्ण देशात कोरोनासारख्या महामारीने हाहाकार माजवला. इतक्या वर्षांनी सत्ता हातात आली, महाराष्ट्रामध्ये काहीतरी नवीन करून दाखवायचं होतं, परंतु या महामारीमुळे घरातून निघण्यास सक्त मनाई असल्याने त्यांनी त्या काळात देखील जगामध्ये आपल्या कामामुळे सर्वश्रेष्ठ मुख्यमंत्री म्हणून आपल्या कार्याने नाव नोंदवले. कोरोना काळ झाला, आता तरी जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरून काम करता येईल ही अपेक्षा त्यांनी बाळगली आणि तितक्यातच त्यांच्याच लोकांनी त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसला. उद्धव ठाकरे यांचे अति जवळचे समजले जाणारे ठाण्याचे आमदार असलेले एकनाथ शिंदे यांनी त्यांना दगाफटका केला. भाजपसोबत मिळून त्यांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून खाली खेचत स्वतः मुख्यमंत्री तर झालेच, परंतु उद्धव ठाकरे यांच्या वडिलांनी म्हणजेच आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी उभारलेला शिवसेना हा पक्ष देखील हिसकावून घेतला. हे सगळं कशासाठी तर हिंदुत्वासाठी असं म्हणत ज्याच्या मागे इतक्या वर्ष साहेब म्हणत फिरत होते त्या साहेबालाच होत्याचं नव्हतं करून सोडलं.
इतकी संकटं बघून झेलून एखादा व्यक्ती राजाचा रंक कसा होतो हे समस्त महाराष्ट्रच नव्हे तर देशातील जनतेने पाहिले. परंतु हे सगळं एका सामान्य व्यक्तीने झेलणे म्हणजे अत्यंत कठीण असतं. हे सगळं झेलण्यासाठी कठोर काळीज, धैर्य, हिंमत आणि बाळासाहेब ठाकरे यांचे रक्तच असावे लागते. आणि हे सगळे गुण त्यांचे पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये आहेतच. आणि म्हणूनच जो प्रेमाने येईल त्याला प्रेमाने जवळ घेतलं आणि जो अंगावर आला त्याला शिंगावर घेण्याची ताकद उद्धव ठाकरे यांनी दाखवली. अशा या महाराष्ट्रातील अत्यंत हुशार, दयाळू, निर्मळ मनाच्या, चाणक्य बुद्धीच्या धैर्यवान व्यक्तीला vista news मराठीतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.